आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube channel बघत आहात तुम्ही. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये आज कोणत्या भागात अतिवृष्टीचा इशारा हवामान केंद्राकडून देण्यात आलेला आहे. आज राज्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे असा अंदाजा हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. सध्याच्या काळामध्ये आज सकाळपासूनच बुलढाणा, अकोल्याच्या आसपासच्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. काही भागामध्ये जबरदस्त सततधार पाऊस आताही सुरू आहे आणि मागच्या काही तासांपासून हा पाऊस सततधार बुलढाणाच्या भागामध्ये सुरू आहे. आणि काही आपल्या सबस्क्रायबर्सने आपल्याला ही माहिती दिली आहे की त्यांच्या भागामध्ये पाणी साचणंसुद्धा सुरू झालेलं आहे. नदी नाले उफाळून वाहत आहेत आणि अनेक भागामध्ये पूर परिस्थिती आपल्याला गंभीर होताना दिसत आहे बुलढाण्याच्या भागामध्ये. आणि तसंच गडचिरोली आणि चंद्रपूरच्या भागामध्ये मागच्या चोवीस तासांमध्ये जबरदस्त पाऊस पाहायला भेटलेला आहे. यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे. काल रात्री उशिरा या भागामध्ये इंटेन्स क्लाउडेशन आपण पाहिले आहे. आणि तसंच आज सकाळपासूनच उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये सुद्धा जबरदस्त पाऊस होत आहे. आज दिवसभरामध्ये राज्यात अतिवृष्टीचा अंदाजा आहे. मुंबईच्या भागामध्ये अतिवृष्टी जास्त आपल्याला आज दिवसभरामध्ये पाहायला भेटणार आहे. मागच्या रात्री उशिरा मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये जबरदस्त पाऊस झालेला आहे. मुंबईमध्ये आजही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा मुंबईमध्ये होण्याची शक्यता इथून वाढत चाललेली आहे. तसंच आज विदर्भातील पूर्वी भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत काही भागात मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे आणि पूर्वी विदर्भामध्ये काही प्रमाणात पाऊस कमी पडणार आहे, पण पाऊस पूर्वी विदर्भामध्ये सुद्धा जोरदार पडण्याची शक्यता दिसत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये ईस्ट वेस्ट मान्सूनचा झोन बनलेला आहे. सध्या ईस्ट वेस्ट मान्सून झोन म्हणजे बंगालच्या उपसागरामधून आणि अरबी समुद्रामधून राज्यामध्ये वाष्पाचा पुरवठा अधिक प्रमाणात होत आहे आणि यालाच आपण east east west shear zone म्हणतो. यामुळे राज्यामध्ये वाष्पाचा पुरवठा असल्यामुळे जबरदस्त पाऊस पाहायला भेटत आहे आणि या पावसाचा प्रमुख कारण east west wind shear zone आहे. या व्यतिरिक्त एक सर्क्युलेशन सध्या राज्यामध्ये चंद्रपूर आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये सक्रिय आहे आणि यामुळेच आपल्याला अशी परिस्थिती राज्यामध्ये पाहायला भेटत आहे. मित्रांनो, आज विदर्भामध्ये अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, इकडे चंद्रपूर, यवतमाळ, तसंच गोंदिया, भंडारा, गडचिरोली या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. खास करून चंद्रपूर आणि गडचिरोलीचा अनेक भागामध्ये आज अतिवृष्टी होण्याची शक्यता दाट दिसत आहे. अकोला आणि बुलढाण्यामध्ये सुद्धा आज अतिवृष्टी होणार आहे. बुलढाण्यातील एक दोन तालुक्यांमध्ये अतिशय जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जळगावच्या भागामध्ये सुद्धा आज अतिवृष्टीचा अंदाज हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. नांदेडचा भागात सुद्धा आज अतिवृष्टी होणार आहे असा अंदाज हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. पालघरमध्ये सुद्धा अतिवृष्टी होणार आहे असा अंदाज हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे.
तसंच विदर्भामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये आज अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मराठवाड्यामध्ये नांदेड आणि हिंगोलीच्या भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे असा अंदाजा हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. सर्वाधिक अतिवृष्टीचा फटका हा आपल्याला कोकण किनारपट्टीला पाहायला भेटणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी या भागामध्ये अनेक भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. घाटमाथ्याचा कोपऱ्याच्या भागामध्ये, साताऱ्याचा घाट कोपऱ्याच्या भागामध्ये, पुण्याचा घाटकोपऱ्याच्या भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. तसंच ठाण्याच्या भागामध्ये आणि पालघरच्या भागामध्ये सुद्धा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरच्या भागामध्ये सुद्धा अतिवृष्टी होणार आहे. आणि जर आपण सिंधुदुर्गचा भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा अतिवृष्टीची शक्यता इथे आपल्याला पुढे दिसत आहे. त्याच्या काळातली सॅटेलाइट इमेज तुम्हाला दाखवली तर तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळामध्ये मुसळधार पावसाचे ढग बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि इकडे जालन्याच्या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. जोरदार मुसळधार पाऊस या भागामध्ये सध्या सक्रिय आहे. या व्यतिरिक्त नाशिकचा उत्तर भागामध्ये, नंदुरबार आणि धुळ्याच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचे ढग आहेत. बाकी मुंबई आणि त्याच्या आसपास ढगाळ वातावरण सध्याच्या काळामध्ये आहे. एक दोन ठिकाणी पाऊस होत आहे. तसंच इकडे पूर्वी विदर्भामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. विदर्भातील पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर अधिक आहे. मराठवाड्यातील अनेक भागामध्ये ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये हलक्या पावसाची सरी तर एक दोन ठिकाणी मध्यम पावसाची सरी सुद्धा दिसत आहेत. तसंच इकडे दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये पुढच्या काही तासांमध्ये जोरदार पाऊस होण्याचा अंदाजा आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आताही जोरदार पावसाचे ढग सक्रिय होणं सुरू झालेले आहेत आणि आज अतिवृष्टीची शक्यता आहे या भागामध्ये. कोल्हापूरच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला अतिवृष्टीची शक्यता दिसत आहे. काही भागामध्ये खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला दिसत आहे. सोलापूर, साताऱ्यामध्ये काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. तसंच इकडे सांगलीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाजा दिसत आहे. तसंच आपण जर कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग बघितला तर या भागामध्ये आज जबरदस्त पावसाचा इम्पॅक्ट या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, आज दिवसभराचा जर तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज सांगितला तर राज्यामध्ये आज इकडे सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरतील पूर्वी भाग, तसंच जळगाव, नाशिकतील काही भाग, धुळे, नंदुरबार, तसंच इकडे बुलढाणा, अकोला, अमरावतीतील अतिपश्चिमी भाग, तसंच इकडे यवतमाळतील पश्चिमी भाग, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर या भागामध्ये अतिवृष्टीचा अंदाजा असणार आहे. काही भागामध्ये, काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये असणार आहे. या भागामध्ये अतिमुसळधार पाऊससुद्धा एक दोन तालुक्यांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच आपल्याला जर पूर्वी विदर्भाचा अंदाजा तुम्हाला सांगितला तर पूर्वी विदर्भामध्ये अमरावतीतील पश्चिमी भाग आणि तसंच इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा पुढच्या चोवीस तासांमध्ये असणार आहे. काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊससुद्धा पाहायला भेटू शकते या भागामध्ये, अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. तसंच अतिवृष्टीचा दाट शक्यता आपल्याला इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागामध्ये दिसत आहे. या भागामध्ये खास करून सतर्क राहण्याची गरज आहे. या भागामध्ये अतिवृष्टीची दाट शक्यता आहे. घाटमाथ्याच्या भागामध्ये, पुण्याच्या घाटमाथ्याच्या भागामध्ये, तसंच कोल्हापूरचा घाटमाथ्याच्या भागामध्ये अतिवृष्टीची दाट शक्यता पुढच्या चोवीस तासांमध्ये आपल्याला दिसत आहे. तसंच मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिकतील घाटमाथ्याच्या भागामध्ये असणार आहे. काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि तसंच आपण जर पुणे आणि त्याचा आसपासचा भाग बघितला तर पुणे आणि कोल्हापूरचा अंतर्गत भाग, सांगली, सातारा आणि इकडे अहिल्यानगरचा पश्चिमी भाग या भागामध्ये हलक्या पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात, अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. तर एकंदरीतच राज्यामध्ये आज जबरदस्त पाऊस काही जिल्ह्यांमध्ये सक्रिय राहणार आहे, काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. तर सतर्क राहावे आणि आपल्या या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.